जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक बजाजनगर या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी रथ सजवलेला आपल्याला दिसत आहे.
विश्वनाथ बाबा कोठी यांच्या शुभ हस्ते या ध्वजाचं ध्वजारोहण संपन्न होत आहे. श्री दत्तात्रय महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. ध्वज घे. सभा मंडपाचं उद्घाटन आदरणीय श्रद्धेय परमादरणीय गोपीराज बाबा वाळूस यांच्या शुभ हस्ते ह्या धर्मसभा मंडपाचं उद्घाटन संपन्न होत आहे. सर्वज्ञ श्री उद्घाटन आदरणीय श्रद्धेय परमादरणीय.
अवतार दिन सोहळा, ज्या सोहळ्याच्या निमित्ताने गेली 7 दिवसापासून अखंड श्री दत्तात्रय प्रभूंच्या नामाचं स्मरण ज्या ग्रंथाच्या माध्यमातून संपन्न झालेलं आहे, असा परमपवित्र श्री दत्तात्रय कवच ग्रंथ, ज्या ग्रंथाचं पारायण सातत्याने गेली 7 दिवसापासून या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आणि आजचा हा परमपवित्र दिवस, ज्या दिवशी त्रेतायुगामध्ये आमचे परब्रह्म परमेश्वर अवतार चतुर्युगी विद्यमान असलेले श्री दत्तात्रय प्रभू महाराज यांचा जो अवतार आजच्या दिवशी झालेला आहे आणि या अवतार दिनाचं औचित्य साधून आपण ज्या परिसरामध्ये वास्तव्याला आहोत, कारण येणारं वर्ष कुठल्या कुठल्या समस्या, कुठले कुठले संकष्ट, कुठला कुठला व्याप, कुठला कुठला ताप घेऊन आमच्या पुढे येईल हे आम्हाला सांगता येत नाही. म्हणून येणाऱ्या वर्षामध्ये संपूर्ण परिसरामध्ये जे कोणून ईश्वर भक्त या ठिकाणी वास्तव्याला आहेत, सर्वांच्या पाठीशी त्या दयाघन परमेश्वराची कृपा लाभावी म्हणून परब्रह्म परमेश्वर श्री दत्तात्रय प्रभू महाराज यांच्या श्री चरणाने स्पर्शित असलेल्या परमपवित्र श्री दत्तात्रय प्रभूंच्या विशेषाची श्री दत्तमूर्तीची आपण या परिसरामध्ये शोभायात्रा संपन्न केलेली आहे.
श्री दत्तात्रय महाराज की जय.
श्रीमान सद्भक्त सागर मतवे यांनी मला सांगितलं, बाबा अरळक राजाविषयी, यदुराज बाकींच्या राजाविषयी श्री दत्तात्रय महाराजांच्या भरपूर काही लीळा आहेत, त्या सांगितल्या आहेत, सहस्रार्जुन वगैरे. यदुराजा आम्हाला समजून सांगा. यदुराजाचा जर इतिहास जर बघितला, पुरुरवा पुत्र त्याचा आयु आणि आयुचा पुत्र नृष, नृषचे 6 पुत्र, त्या 6 पुत्रामध्ये ययाती हा पुत्र आणि ययाती पासून झालेला यदुराजा हा पुत्र. यदुराजा एक वेळेस परिभ्रमण करीत असताना सह्याद्री पर्वतावर निर्जन अवस्थेमध्ये गेला. श्री दत्तात्रय महाराजांचं दर्शन झालं आणि श्री दत्तात्रय महाराजांचं दर्शन झाल्यानंतर अत्यंत विनम्रपणे, अत्यंत लीनतेनं श्री दत्तात्रय महाराजांचा साष्टांग दंडवत करून, प्रणिपात करून श्री दत्तात्रय महाराजांना प्रश्न केला. मनामध्ये विचार करायला लागला आणि श्री दत्तात्रय महाराजांना ते म्हणतात, महाराजा, या निर्जन वनामध्ये कसलेही भौतिक सुविधा उपलब्ध नसताना आपण अति उत्साही, सुंदर आणि आनंद दिसता, याच्या पाठीमागचं कारण काय?
कारण संसारिक जीवनामध्ये धनी असो आता निर्धन असो, प्रत्येक मनुष्य हा आयु, यश, सत्ता, द्रव्य, पैसा यासाठी धर्म, अर्थ, काम, मोक्ष या तत्व जिज्ञासेमध्ये प्रवृत्त होत असतो. आपण यापैकी कुठल्याही या आशेपोटी सगळ्या प्रकारची कर्मही करत असतो, परंतु आपण निर्जन वनामध्ये कुठल्याही भौतिक सुविधा उपलब्ध नसताना, काहीही नसताना उत्साही, आनंदी आणि प्रसन्न दिसता, या पाठीमागचं कारण काय? यदुराजाच्या जिज्ञासेवरून भगवंतांनी सुंदर यदुराजाची श्रद्धा संपन्न जिज्ञासा अर्थ पाहून भगवंतांनी यदुराजाला निरूपण करायला सांगितलं, निरूपण करायला लागले के राजन, मी प्रत्येकाकडून गुरु केलं. श्री दत्तात्रय महाराजांनी 24 गुरु केले. 24 गुरु व्याख्यान मी सांगत बसणार नाही, फक्त उत्तर प्रश्न जो होता यदुराजाचा की भगवंता या निर्जन वनामध्ये माझ्या जवळ सगळं राज्यवैभव असून, सगळं काही असून तुमच्या जवळ जे आहे उत्साह आहे, आनंद आहे आणि आपल्या चेहऱ्यावर सुहास्य वदन आहे, आपण आनंदी आणि प्रसन्न दिसता, ते माझ्या जवळ राजवैभव असून सगळं काही असून ते माझ्या जवळ नाही, याच्या पाठीमागचं कारण काय? या प्रश्नाचं फक्त उत्तर मी देणार आहे. माणसाच्या जीवनामध्ये जर उत्साह नसेल तर समजायचं की एकतर त्याचं शरीर रोगीट आहे किंवा मन रोगीट आहे. तुम्ही बघा, एखाद्याला विचारलं काव काय चाललं, दिसत नाही का? काव काय करता, दाड्या करतो. काव कुठं चालले, मसनात चाललो. मग आम्ही त्याला गमतीने म्हणत असतो, तब्येत तर ठीक आहे ना? एक तर तब्येत ठीक नसल्यानंतर मनुष्य व्यवस्थित बोलत नाही, मानसिक स्वस्थता ठीक नसल्यानंतर व्यवस्थित बोलत नाही, दुसरी गोष्ट म्हणजे शारीरिक स्वस्थता ठीक नसल्यानंतर व्यवस्थित बोलत नाही. माणसाच्या जीवनामध्ये उत्साह का नसतो? मान मिळण्याची आशा दुरापास्त झाली म्हणजे माणूस निराश होतो आणि त्या निराशेचा परिणाम नैराश्यामध्ये होतो आणि त्या नैराश्याचा परिणाम चिंतेमध्ये होतो आणि चिंतेचा परिणाम म्हणजे माणसाचं मन आणि शरीर रोगीट बनतं. म्हणून एका सुभाषितकारांना म्हटलेलं आहे, चिंता से घटे चतुराई. चिंता ही माणसाला माझं कसं होईल, माझं कसं होईल, माझं कसं होईल. आता कैवल्य आईनी संन्यास दीक्षा घेऊन टाकलेली, ग्रस्त धर्म व्यवस्थित प्रकारे पार पाडला आणि संन्यास धर्म घेतला. आईने विचार नाही केला की माझं कसं होईल, माझं कसं होईल. चिंता आहे प्रत्येक गोष्ट, एखादी गोष्ट आपण धरून बसतो आणि चिंतेसे घटे चतुराई. चिंतामुळं माणसाची चतुराई अशी घटते. तुम्ही बघा, एखादं भांडच तुम्ही धरलं आणि त्या भांडेला चौ बाजून तुम्हाला घासावं लागतं. नुसतं एकाच बाजूने जर धरून बसले तर भांडं स्वच्छ होईल का?
तशी चिंता आहे. चिंता म्हणजे एखादी गोष्ट धरून बसणे. माझं कसं होईल, माझं कसं होईल, माझं कसं होईल, का होणार आहे? अरे जे व्हायचं ते होणार आहे. आणि चिंता से घटे चतुराई, लक्षात राहत नाही, लक्षात राहत नाही. एक जण गेलं, एक जण समोर आलं विचारा, त्याला गावाचं नावावरून त्याचं गाव हे काढायचं असतं. गाव कुठून आले? ते म्हणे घरूनच आलो. आता पकडलं का घरूनच आले? नाही, मला वाटलं संभाजीनगरून आले. नाही नाही, घरूनच आलो. गावाच्या नावावरून त्याचं नाव काढायचं होतं, पण ते जमलं नाही. चिंता से घटे चतुराई. एका पत्नीनं आपल्या पतीला बाजारामध्ये पाठवलं, जा भाजीपाला घेऊन या. मग का कोणतं का आणायचं म्हणे, गाठी मारून दिल्या, कोथिंबीर, कांदे, वांगे, भजे, कांदे, काय जे मिरच्या वगैरे प्रत्येकाची गाठी मारून दिली. माझ्या कशा लक्षात राहणार म्हणे, ही मिरचीची गाठी, ही कोथिंबीरची गाठ, प्रत्येक गाठ मारून दिली. गेलं ते, गेल्यानंतर सायंकाळपर्यंत बाजारामध्ये हिंडलं, पण कोणती कशाची गाठ तेच विसरून गेलं. पत्नी विचार करायला, हे गेलं तर अजून आलं आलं कसं नाही, म्हणून पत्नी तिकून आली. तिकून आल्यानंतर दोघांची भेट झाली रस्त्यामध्ये. रस्त्यामध्ये भेट झाल्यानंतर हे सारखं तिच्याकडे बघायला लागलं. आणि बघितल्यानंतर का म्हणतं माहिती का, मला वाटतं तुम्हाला कुठतरी पाहिलेलं आहे. चिंता से घटे चतुराई. माणसाच्या जीवनामध्ये चिंता हा जर रोग जर लागला तर त्याच्यामुळे चतुराई घटल्या जात असते. म्हणून माणसाच्या जीवनामध्ये उत्साह असणं अत्यंत आवश्यक आहे. उत्साह असेल तर प्रत्येक कामामध्ये तो प्रवृत्त होत असतो. आपण काम काय करतो? आपल्या जीवनामध्ये उत्साह नसल्यामुळे आपण काम काय करतो, कसं करतो? एक तर काम आपण अर्धवट करतो, लक्ष द्या बरं का. एक तर काम आपण अर्धवट करतो, एक तर काम आपण पूर्ण करत नाही, संपवतो, पूर्ण करत नाही. आमच्या शिष्याला चहा सांगितली, चहा आणून दिली. भक्त आलेले होते, चहा आणून दिली, चहा आणून दिली. आणून दिल्यानंतर कप उचलायचे तसेच बाकी ठेवले, अर्धवट काम करतो. झाडायचं सांगितलं, झाडून वगैरे घेतलं. झाडून घेतल्यानंतर ते याच्या डस्टबिन मध्ये सगळा कचरा टाकला, परंतु नेऊन टाकला नाही. काम संपवलं, पूर्ण केलं का? आपण एक तर काम अर्धवट करतो किंवा पूर्ण करतो, परंतु संपवत नाही. माणसाच्या जीवनामध्ये जर उत्साह असेल तर प्रत्येक काम हे उत्साहाने करत असतो. श्री दत्तात्रय महाराजांचं मी एवढंच सांगू इच्छितो, परब्रह्म परमेश्वर श्री दत्तात्रय महाराजांचं दर्शन यदुरायाला झालं आणि यदुराजाचं दर्शन झाल्यावर श्री दत्तात्रय महाराज यदुराजांनी मनामध्ये विचार केला, माझ्याकडं सगळं राज्यवैभव आहे, धन आहे, प्रॉपर्टी आहे, परंतु समोर जे आहेत ते माझ्याजवळ नाही.
श्री दत्तात्रय महाराजांच्या चेहऱ्यावर प्रसन्नता आहे, उत्साह आहे, आनंद आहे. तो आनंद माझ्याजवळ नाही, तो आनंद मिळवण्याचा मी प्रयत्न करत आहे. आणि त्या आनंदाकडे वाटचाल श्री दत्तात्रय यदुराजांनी केली. श्री दत्तात्रय त्या आनंदाकडे वाटचाल करण्यासाठी श्री दत्तात्रय महाराजांना विनम्रपणे दंडवत घातला, श्रीचरण लागले आणि विनंती केली की जी भगवंता मला ज्ञान द्या. आणि यदुराजाला श्री दत्तात्रय महाराजांनी त्या उत्साहाकडे, त्या प्रसन्नतेकडे, त्या आनंदाकडे, त्या संन्यास दीक्षा, आईने आज संन्यास दीक्षा घेतली, कशासाठी घेतली? यासाठी घेतलेली, परब्रह्म परमेश्वराचा आनंद प्राप्त करण्यासाठी. आणि श्री दत्तात्रय महाराजांनी ते यदुराजाला ज्ञान दिलं. त्या ज्ञान आपण सर्व ग्रहण करण्यासाठी बाबांची उत्सुकता आपण बघत आहोत. तर ते ज्ञान आपल्या सर्वांना मिळत राहावं आणि त्या उत्साहाकडं, त्या आनंदाकडं, त्या प्रसन्नतेकडं आपण सर्वांनी वाटचाल करावी, ईश्वरचरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवतो.
आहे. हा खूप चांगला महोत्सव आहे. उल्लेख केला त्या दत्तात्रयाचा जन्म आपण साजरा करतो. त्याच्यासारखं होण्याचा प्रयत्न तसं नाही होणार आपण, पण त्याच्यासारखं होण्याचा प्रयत्न आपण करूया. आणि जीवनामध्ये आपल्या जी प्रसन्नता नाही ना, पैशाला मिळत नाही, कशाला मिळत नाही, ती सहज मिळते, सहज उपलब्ध होते. तुम्ही स्वाभाविक अवस्थेमध्ये आल्या ना, त्या ठिकाणी ती उपस्थित आहे. एवढंच मी सांगतो.
मला श्री औरंगाबाद जिल्हा मानव समितीचे उपाध्यक्ष श्री करमरकर नाना यांचे आभार आणि आपल्या कार्यक्रमाचे आपले सर्व श्री चक्रधर स्वामी चॅरिटेबल ट्रस्टचे सल्लागार आहेत माननीय सामा पंडित साहेब यांचे आभार. थोडक्यात मी आता आभार संपवतो. धन्यवाद.
बजाजनगर, जिल्हा संभाजीनगर येथे दत्त जयंतीनिमित्त बजाजनगर येथे भव्य महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. अनेक सद्भक्त सध्या महाप्रसाद घेताना आपल्याला बजाजनगर या ठिकाणी दिसत आहे. श्री क्षेत्र बजाजनगर या ठिकाणी.